महाराज माहिती आता राधे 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 सगळीकडे माहिती. त्या आधी कुठला जप करत होते? शिवाय नमः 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 असं जप करत होते ते. आता कुठला करते? ज्याला पूर्णत्वाला जायचं ना त्यांनी पहिल्यांदी भगवान शिवाची साधना केलेली असती, तो नंतर विष्णूची साधना करतो. आणि ज्यानंतर <clears throat> जो पहिल्यांदा विष्णूची साधना करतो तो अंतिम टप्प्यामध्ये शिवाची साधना करतो, तरच तो पूर्णत्वाला जातो. पण माझ्या चिदंबराची साधना करताना शिव आणि विष्णू हरिहर दोन्ही एकत्र येते, म्हणून चिदंबर पहिल्यापासून म्हणणाऱ्याला शेवटपर्यंत चिदंबर म्हणूनच सर्व ज्ञानाची प्राप्ती होती. याच्यापेक्षा वेगळं काय असू शकत. आज आपण संसारिक जीव आहे, गृहस्थाश्रमी, आपल्या छोट्या छोट्या अडचणी, कर्ज झाले, शेती पिकत नाही, गायींच्या गोट्यात धारा निघत नाही, मला परवडत नाही, लग्न जमत नाही, मूलबाळ होत नाही, अशा अनंत किरकोळ प्रत्येकाला अडचणी. आणि या सगळ्या अडचणीची एकच समस्येचा एकच उपाय आहे, आणि तो म्हणजे माझ्या चिदंबराचा पूर्ण समर्पण ठेवून जर तुम्ही शिवचिदंबरांचं नामस्मरण केलं तर तुमच्या प्रत्येक अडचणीतून सोडणार. तुम्ही मनात शंका ठेवून केलं तर होणार नाही. एका जनार्दनी संशय सांडूनी दृढ धरी मनी ज्ञान. संशय डोक्यातला काढल्याशिवाय तुम्हाला आपल्या मनात शंका येत असती, आणि शंका आली तर आपल्याला त्या नामाचं फळाचं महत्व कळणार नाही. ही किती महत्वाचं नाम आहे. सगळ्या गोष्टी जर आपल्या, तुम्ही म्हणणार कसं शक्य आहे सगळं, चिदंबर म्हणल्यानंतर कुठला रोग, तुम्ही म्हणणार हा एक बी रोग राहणार नाही. कुठला बी असाध्य रोग असू द्या, प्रामाणिक चिदंबर म्हणणाऱ्याला कुठलाही रोग राहू शकत नाही. ज्या घरात चिदंबराचं नामस्मरण चालू आहे त्या घरातली मुलं कधी वाया जाऊ शकत नाही. चिदंबर म्हणता न जाया वाया कोणी, चिदंबर म्हणता न जाया वाया कोणी,
चिदंबर म्हणता न जाया वाया कोणी, चिदंबर म्हणता न जाया वाया कोणी.
शपथ वाहोनी सांगत तुम्हा, शपथ वाहोनी सांगत तुम्हा, शपथ वाहोनी
सांगत शपथ माहोनी सांगत तो चिदंबर म्हणता न जाय वाया कोणी, चिदंबर म्हणता न जाय वाया कोणी, चिदंबर म्हणता न जाय वाया.
चिदंबर म्हणता न जायावं. शपथ वावणी सांगतो विठाबाईचा अभंग. चिदंबर म्हणणारा कधीच वाया जाऊ शकत नाही. वेळ लागल का? वेळ का लागल? अभ्यासच जर नाही प्रामाणिक केला तर वेळ लागतो रिझल्ट यायला परीक्षेचा. तसं तुम्ही जर प्रामाणिक अभ्यास केला, रोज पाच मिनिटं दहा मिनिटं जर प्रामाणिक अभ्यास केला तर तुम्ही नापास होऊ शकत नाही. पण तुम्ही अभ्यासच आठवड्यातून एकदा केला तर तुम्ही पास होणार नाही. रोज अभ्यास करणारा कधीच नापास होऊ शकत नाही. तसं रोज चिदंबराचं नामस्मरण करणारा कधीच आयुष्यात हरू शकत नाही. त्याला पुरावा हरिपाठातला, नित्यनेम नामे ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ, त्या त्याच्याकडे लक्ष्मी आणि वल्लभ दोन्ही बी असत. नित्यनेमाने जो नाम घेतो त्याच्याकडे परमेश्वर संपत्तीसह हजर असतो. मग आपण नित्यनेमाने नाम घेत नाही. अहो तुम्ही साधी गोष्ट सांगू का, <clears throat> इतर संप्रदायामध्ये जा, किती महत्वाचं काम असू द्या, पण त्यांचा टायमिंग झाला का ते सगळं काम सोडून जाते. आपल्याला आठवड्यातून एक आरती करायची ठरवली तर तिला बी हजर राहू शकत नाही, कारण आपल्याला धारा काढायच्या असतात. म्हणजे आपण आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं जतन करण्यासाठी, आपण आपले मंदिर वाचवण्यासाठी, आपण आपल्या गोमातेचं संरक्षण करण्यासाठी आपण आपलं कार्य केलं पाहिजे. कुठलं केलं पाहिजे तर अध्यात्मच केलं पाहिजे. आपण कोणाशी भांडायला जायचंय काय? नाही. काय करायचंय? सोपा मार्ग सांगितलाय नामाचा. किती किती महत्व आहे त्या नामाचं? अनंत महत्व सांगितलंय, सगळ्या संतांनी सांगितलं. मग तेच नाम घेण्यासाठी आपल्याला कुठंतरी एकत्र व्हावं लागणार आहे आणि त्या नामाची एनर्जी वाढावं लागणार आहे. जसं जसं आपण नामस्मरण करत जातो ह्या जागेमध्ये ह्या मंदिराचं चैतन्य वाढतं, आसपासचा दहा पंधरा किलोमीटरचा परिसर शुद्ध होऊन जातो आणि आपली संस्कृती टिकत असते. ते चैतन्य त्या लहरी त्या वेळ सगळीकडे पोचत असतात. त्यासाठी आपणच हा मला काय करायचं, त्या कंड्राच्या मळ्यात मंदिर मी कशाला जाऊ, माझा काय फायदा आणि तोटा. अरे आज तू सुरुवात केल्यानंतर उद्या तुझा मुलगाही करणार आहे आणि तुमच्या घराण्या कुळाचा रक्षण होणार आहे. मी नाही सांगत आहे, त्याला अभंग राजाराम कल्पावरी नांदो वंश परंपरा जया चिदंबर नुरो हे कल्पना जाहो अंपना संत भक्त जन देह वाळणी न सोडी संत सदा त्याचे चित्ती.
म्हणजे तुम्ही जर चिदंबर म्हणायला लागले तर तुमचं कुळ, तुमचं घर ऑटोमॅटिक बदलणार आहे. तुमच्या मी आजनाळ्यात खूप दहा बारा वर्षापासून येतोय, काही घराणे खूप धार्मिक आहे, सांप्रदायिक आहे, त्यांच्या घरामध्ये हरिपाठ होतोय, रोजच्या रोज हरिपाठ, घरामध्ये संस्कार, ज्ञानेश्वरीचं वाचन होतं, तुकाराम गाथेचं वाचन होतं, असे घराणे तिथंच आपण आलोय आणि ते आध्यात्मिक आपल्याला कार्य वाढवायचंय. फक्त काय घ्यायचंय, पताका तोच, नाव बदललंय. आणि हे मी नाही बदललं, संतांनी बदललेलं आहे. आणि ते संतांनी बदललेलं नाव अजून तेहतीस वर्षांनी सगळ्यालाच कळणार आहे. मग सगळीकडे पगडा वाढणार आहे. मग म्हणणार हा तेव्हा आम्ही कंटनच्या मळ्यात जात होतो बरं का, म्हातारपणाला असो आपण त्यावेळेस. माऊली स्वतः समाधीतनं उठून चिदंबराचा प्रचार करणारे, मी नाही सांगत त्याला पुरावे. संत जर खोटा असतील तर मी बी खोटा आहे, व्यास महर्षी जर खोटे असेल तर मी बी खोटा आहे. संतांनी जे सांगितलं, व्यासांनी जे सांगितलं ते खरंच मानलं पाहिजे. आणि आतापर्यंत ते खरं होत आले, चूक घडलीच नाही, शब्दाने शब्द खरं घडले नाही. म्हणून चिदंबर नाम सर्वश्रेष्ठ कलियुगामध्ये नाव आहे. तुमच्या सर्व समस्यांचं जर हरण करायचं असेल, सर्व समस्यांचं निवारण करायचं असेल तर चिदंबर नामा इतकं झटपट दुसरं कुठलंच नाव तुम्हाला फायदा देऊ शकत नाही. तुम्ही म्हणणार कसं? पहिलं उदाहरण देतो, स्वामी समर्थ महाराजांचा सारामृत सगळ्यांना माहिती. त्या सारामृत मध्ये दहाव्या अध्यायामध्ये स्वामी समर्थ महाराज चिदंबर महास्वामीच्या यज्ञामध्ये तूप वाढायला होते. स्वामी समर्थ महाराज जिथं तूप वाढते तो कोण सामान्य असेल का? असू शकत नाही. दुसरी गोष्ट रामायणाचा पुरावा आहे, तिसरी गोष्ट महाभारताचा पुरावा आहे. मग एवढे पुरावे असताना जर आपल्याला मान्य होत नसेल, चिदंबर कुठला नवीन देव आहे, दत्त सहस्र नामावलीमध्ये दत्त गुरूंचं नाव एकशे तेवीस नंबरला चिदंबर आहे, आपल्याला मान्य होत नसेल मग आपण एवढे हुशार नाही. मी संप्रदायातून आलेला माणूस आहे, तीन पिढ्या माझ्या घरात संप्रदाय, तिथं एक कोळवले साहेब बसलेले, त्यांनी सगळं घरी बी येऊन गेलेले ते, त्यामुळे त्यांना सगळं घर बी माहिती माझं काय आहे आणि आम्ही कुठल्या संप्रदायात वाढलो, वारकरी संप्रदाय. हा कुठला नवीन संप्रदाय नाहीये, हा वारकरी संप्रदायाचाच पुढचा पाठ आहे. फक्त तो समजायला वेळ जाणार आहे, कारण तो अवघड आहे, तो सोपा नाही. कारण विष्णू आणि शिव एकत्र आलेले आहे आणि ते एकत्र आलेले जे तुम्हाला सहज सहज ज्ञान प्राप्ती आणि मोक्ष आणि उद्धार आणि भवसागर करून जायचं असेल तर एवढं सहज सोपं तुम्हाला फक्त शिव चिदंबर म्हणायचं. शिव म्हणजे शिव आणि चिदंबर म्हणजे विष्णू, हे दोन्ही शिव चिदंबर म्हणजे हरी आणि हर. हरिहरा नाही भेद नाही नका करू, तो वादाचा विषय तो सोडून देऊया. शिव आणि विष्णू वेगळे असू शकत नाही, ते दोन्ही एकच आहे आणि त्या दोघांनी मिळून एकत्रित घेतलेला अवतार आहे. आणि या अवताराने आपल्याला सर्व साधनाचं सार सर्व साधनांचं सार आपल्याला काय मिळालं असेल तर ते चिदंबर नाम आहे. आणि हे चिदंबर नाम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आणि हे नामस्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल करायचा. याची गरज कधी भासणार, कळणार कधी? तुकाराम महाराजांना कधी कळलं? जोपर्यंत पूर्ण ज्ञान प्राप्ती होत नाही तोपर्यंत चिदंबर नामाचं महत्व तुम्हाला कधी कळणार नाही. तोपर्यंत फक्त तुम्ही त्याला ड्रायव्हर म्हणून वापरणार. काय ड्रायव्हर म्हणून? हा, संकट आलं करा एक लाख आठ हजारचं, हा मुलाला मूल नाही मग करा तीन लाख जप करा वाऱ्या. फक्त तुम्ही तुमच्या कामापुरतं गडी आणता ना गडी, तसं तुम्ही देवाला वापरू नका. देवाला मालक करा आणि तुमचं काम करून घ्या. मालक केल्यानंतर सगळी अडचण तो सांभाळतो आणि आपण काय करतो, आपण त्याला गडी करतो, त्यामुळे तो बी तेवढंच काम आहे, तो गप्प बसतो. गडी कसा असतो, सांगाल तेच काम करतो ना. नाही, पण एवढं नक्की सांगतो,